महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळाच्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी मतदारांच्या प्रचंड आशीर्वादाने आम्ही गोकुळ झिरवाळ, भरतसिंग दुधनाग, दिलीप पटेकर, इंद्रजित गावित आम्ही सर्व सहकारी चांगल्या मताने निवडून आलेलो आहे. या ठिकाणी सर्व संस्था चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ, सर्व मतदार सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळाच्या या निवडणुकीमध्ये ज्या ज्ञात अज्ञात सहकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी मनापासून परिश्रम घेतले त्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि निश्चितपणानं इथून पुढच्या काळामध्ये पुढील पाच वर्षासाठी या आदिवासी विकास महामंडळाच्या माध्यमातून सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांना शेतमालाचा भाव असेल किंवा अनेक सोयीसुविधांचा विषय असेल त्यासाठी आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी कार्यरत राहू असा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. धन्यवाद. महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळाच्या निवडणुकीमध्ये आमचा पॅनल जो होता तो संपूर्ण पॅनल त्या ठिकाणी प्रचंड बहुमताने निवडून आलेला आहे. महायुतीची जरी सत्ता असली तरीसुद्धा जो मतदार राजा आहे तो त्या ठिकाणी त्याने आपलं मतदानाचा पवित्र हक्क बजावलेला आहे. आणि शेतकऱ्यांचे प्रश्न मी सातत्याने विधिमंडळामध्ये असताना किंवा विधिमंडळाबाहेरसुद्धा असताना सातत्याने मोर्चे आंदोलनाच्या माध्यमातून मी शेतकऱ्यांचे, कामगारांचे, कष्टकऱ्यांचे प्रश्न हे मांडत असतो. त्यामुळं शेतमालाला भाव, भात, नागली, वरई, तूर, उडीद या पिकांना भाव, सरकारी धान्य खरेदी केंद्रावर त्यांची खरेदी चांगली प्रमाणात झाली पाहिजे, शेतकऱ्याला योग्य भाव मिळाला पाहिजे आणि मी आमदार असताना सुद्धा लोकांना बोनस चांगला शेतकऱ्याला मिळाला पाहिजे याचा पाठपुरावा मी केला. त्याची दखल या माझ्या मतदारांनी घेऊन जे संस्थेचे सेवा सहकारी संस्था आहेत त्यांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्यांचे सर्व संचालक मंडळ किंवा जे मतदार होते त्यांनी त्या ठिकाणी मला पसंती दिलेली आहे. आणि एकशे आठ पैकी जवळपास चौऱ्याण्णव पंच्याण्णव ही माझीच होती, परंतु त्या ठिकाणी एकूण पंच्याण्णव मतं त्या ठिकाणी मला मला पसंती माझ्या मतदारांनी दिलेली आहे आणि त्यामुळे निश्चितपणाने मी त्यांचा आभार व्यक्त करतो. सत्ता कोणाचीही असली तरी काम करणाऱ्या माणसाला लोक त्या ठिकाणी निवडून देतात असा प्रत्यय या निवडणुकीच्या निमित्ताने आला. माझा नेहमीच सांगणं आहे की माझ्या मतदारसंघातील लोकांनी सुद्धा मला प्रचंड बहुमताने निवडून दिलेलं आहे, परंतु मी मशीनमुळे हरलो आहे, माणसांनी मला निवडून दिलेलं आहे. माझा पराभव हा ई व्ही एमने केला आहे हे मी नेहमी सांगत आलो. आज बॅलेटने चिठ्ठीवर जर मतपत्रिकेवर मतदान त्या ठिकाणी झालं आणि रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर आहे. त्यामुळं भविष्यकाळामध्ये जर या देशामध्ये जर बॅलेटवर निवडणुका झाल्या तर निश्चितपणानं माझ्या पक्षाला, महाविकास आघाडीला चांगलं भरघोस यश मिळेल यामध्ये तीमात्र शंका नाही. मी आपल्याला सांगितलं होतं की बॅलेट पेपरवर निवड जर निवडणुका झाल्या तर निश्चितपणे आम्हाला त्या ठिकाणी संधी मिळेल. बिहारचं आपण निवडणूक बघितली, हरियाणाची बघितली, कर्नाटकची बघितली. या सगळ्या निवडणुकीमध्ये ट्रेंड सेम आहे की मतदारांना पैशाचं वाटप करायचं. लाडकी बहिणी योजना महाराष्ट्रामध्ये आणली किंवा बिहारमध्ये दहा हजार रुपये प्रत्येकी प्रत्येक महिलेला दिले, हा भ्रष्टाचार आहे. सरकारी खात्यातले पैसे सर्वसामान्य माणसाला द्यायचे आणि त्याला मत मागायचं, हा जो भ्रष्टाचार बोकाळला आहे ते खरं म्हणजे ही पद्धत अत्यंत चुकीची आहे. मोदी साहेब नेहमी सांगायचे की रेवडी कल्चर का आणता, पण ते रेवडी कल कल्चरचं दहा पटीने त्या ठिकाणी मोदी साहेबांनी हा ट्रेंड राबवला आहे. हे अतिशय निंदनीय आहे, लाजीरवाणं आहे की आपण जर जर मोदी साहेब एवढं काम करतो चोवीस तास, मग लोकांना रोख पैशाची वेळ काय ते. त्यामुळं मी मागे आपल्याला सांगितलं होतं की बॅलेटच्या माध्यमातून निवडणूक झाली तर आम्ही निवडून येऊ. भविष्यकाळामध्ये सुद्धा आमचं सरकार येणार आहे. जेव्हा आमचं सरकार येईल त्यावेळेला या सगळ्या गोष्टींची आम्ही त्या ठिकाणी पूर्तता करू. आणि एक गोष्ट पुन्हा सांगतो की आताचे जे आमदार कोणी आलेले आहेत ते फक्त मशीनच्या प्रभावामुळे आले. विधानसभेला पडलेली मतं, लोकसभेला जी मतं हेमंत सोरेनना पडली होती तेवढीच मतं ह्या हरिश्चंद्र भोईंना पडली. बावीस हजार मतं राजेश पाटलांची आणि त्र्याहत्तर हजार मतं भारती कांबळेंची, दोघांची मिळून पंच्याण्णव होतात. ती मतं मला पडली पाहिजे होती, ती मतं मला मिळाली नाहीत. प्रकाश निकमला पडलेली मतं जी बत्तीस हजार होती ती बाजूला जायला पाहिजे होती आणि हरिभोईंचा जो काही मतांचा आकडा आहे तो सत्तर यायला पाहिजे होता. परंतु प्रकाश निकमची बत्तीस हजार बाजूला गेली, एक लाख आठ हजार मतं हरिभोईंना पडली आणि तरीसुद्धा त्या ठिकाणी आमच्या मतामध्ये वाढ झाली नाही. भारती कांबळेंना त्र्याहत्तर हजार होती, मला बहात्तर पडली, म्हणजे हजार मतं कमी पडली. हा विरोधाभास आहे. त्या काळामध्ये प्रचार सभा, बैठका, रॅल्या काय झाल्या हे आपण बघितलेलं आहे. न भूतो न भविष्य अशी मिटिंग, बैठक, मोठी प्रचार सभा जयंत पाटील साहेबांची विक्रमगडला झाली, ती पुन्हा होणं शक्य नाही. असं परिस्थितीचा माहोल असताना या मतदारसंघामध्ये निकाल वेगळा आला. सेम निकाल बिहारचा आलाय. प्रचंड सभा, बैठका, रॅल्या, मिरवणुका झाल्या, परंतु मतामध्ये रूपांतर झालं नाही. जो तेजस्वी यादव मुख्यमंत्री होणार होते त्यांना चौतीस पस्तीस जागा फक्त मिळाल्या. त्यामुळे ही कमाल मशीनची आहे आणि जोपर्यंत मोदी साहेब आणि निवडणूक आयोग एकत्र काम करतायत तोपर्यंत या ई व्ही एमला बॅन केल्याशिवाय या देशामध्ये लोकशाही येणार नाही असा माझा विश्वास आहे. धन्यवाद.
धन्यवाद.